ते सांगली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष निशिकांत पाटील दादा, आपल्या विभागाचे माजी आमदार आमचे ज्येष्ठ सहकारी राजेंद्र अण्णा देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस प्रतापराव पाटील नाना, खानापूर तालुक्याचे अध्यक्ष पंकज भैया दबडे, युवक जिल्हा अध्यक्ष अनिल शेठ पाटील, आटपाडी पंचायत समितीचे सभापती माजी हर्षवर्धन देशमुख, विट्याचे शहर अध्यक्ष सतीश सुतार, खानापूर तालुका महिला अध्यक्ष दीपालीताई लांब, विटा शहर अध्यक्ष वैशालीताई विभूते, सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष संदीप ठोंबरे, तासगाव तालुक्याचे अध्यक्ष सचिन पाटील, कडेगाव तालुका अध्यक्ष कृष्णात मोकळे, जिल्हा चिटणीस राजेश लोखंडे, नरेंद्र दीक्षित, जिल्हा उपाध्यक्ष धैर्यशील मोले, निवास पाटील, दादासाहेब भसाळ, संदीप पाटील, चंद्रकांत पाटील, या मेळाव्यासाठी उपस्थित सर्व खानापूर तालुक्याचे कार्यकर्ते, बंधू भगिनी, पत्रकार बंधू आणि मित्रांनो, पहिल्यांदा आपल्या सर्वांची मी माफी मागतो, कारण मला जवळजवळ यायला तास दीड तास वेळ लागला आणि आपल्या सर्वांना तिष्ठत बसावं लागलं. परंतु मी निशिकांत दादांना सांगितलं होतं की मी कोणत्याही परिस्थितीत सात वाजेपर्यंत येईन, तुम्ही आपली भाषणं सुरू ठेवावी. परंतु पोलिसांनी मला फार वेगळ्या मार्गाने आणलं आणि पाऊण तास माझा वेळ जादा घालवला. आणि आपल्या या मेळाव्याला येत असताना मला मनापासूनच आनंद झाला की या खानापूर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ही स्थिती चांगली नसताना पंकजभाई दबड्यासारखे लोक आपल्या मागे आले आणि चार महिन्यामध्ये अतिशय चांगली परिस्थिती या तालुक्यामध्ये त्यांनी तयार केली. आणि त्याचा परिणाम मगाशी अनेक वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांना त्रास देण्यामध्ये होतोय. आपल्या या राज्यामध्ये आज युतीचं शासन आहे आणि तिन्ही युतीचे घटक आपण एकत्र आहोत. आपल्या या तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना वास्तविक यांनी मोठा भाऊ म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना एकत्र घेऊन एकत्रपणानं काम करण्याची आवश्यकता होती, परंतु त्यांना महाविकास आघाडीच्या पेक्षा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते शत्रू वाटायला लागले. ते ऐकून मला अतिशय आश्चर्य वाटलं.
पंकजभाई दबडे यांनी मला आता सांगितलं की काही लोकांनी आमच्या कार्यकर्त्यांना मारहाण केलेली आहे आणि सातत्यानं या घटना घडतायत. मी तात्काळ जिल्ह्याचे जिल्हा पोलीस प्रमुख आणि आपले जे निरीक्षक असतील त्यांना निश्चितपणाने सांगेन, अशा प्रकारचा त्रास पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सहन करणार नाही, ही ताकीद आम्ही त्यांना देऊ. आणि आपल्या या जिल्ह्याचा संपर्क मंत्री म्हणून सातत्याने मी आपल्या संपर्कामध्ये राहील, आपण सातत्याने माझ्या संपर्कात राहा. माझा नंबर निशिकांत दादा पाटलांच्याकडे आहे, आपण कधी मला फोन करा, रात्री बेरात्री फोन करा, हा हसन मुश्रीफ तुमच्या मागं हिमालयासारखा उभा राहील असा विश्वास मी या कार्यक्रमाच्या प्रसंगी देतो. बंधू आपल्या जिल्ह्यामध्ये निशिकांत दादा पाटलांनी फार कमी वेळामध्ये अनेक चांगली मंडळी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आणलेली आहे. मला वाटतं राजेंद्रनाथ देशमुख असतील, अजितराव घोरपडे साहेब असतील, आपले शिवाजीराव नाईक साहेब असतील किंवा आपल्या विलासराव जगताप साहेब असतील. मला वाटते की येणाऱ्या या नगरपालिका जिल्हा परिषदेच्या निवडणुकामध्ये एवढी मोठी मंडळी आल्यानंतर आणि स्वतः निशिकांत दादा पाटील या वाळव्या तालुक्यातून फार काटावर पराभूत झालेले आहेत आता त्यांनी सांगितलं. मला वाटतं एक चांगली टीम या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची तयार झालेली आहे. येणाऱ्या या निवडणुकीमध्ये आपण चांगल्या प्रकारे काम करू असा एक विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. बंधू भगिनींनो, समन्वय समितीमध्ये आमचं ठरलं की पालकमंत्र्यांनी दोन्ही संपर्क मंत्र्यांना बोलवायचं आणि सर्व तिन्ही पक्षाच्या जिल्हाध्यक्षांना बोलावून नगरपालिका आणि जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेमध्ये आपण युतीच्या वतीने निवडणुका लढवण्याची चाचपणी करायची. ज्या ठिकाणी आपलं एकत्र येण्याचं जमेल त्या ठिकाणी एकत्र, ज्या ठिकाणी आपली स्वबळावर ताकद असेल तिथं स्वबळावर, परंतु कुठल्याही पक्षावर टीका न करता येणाऱ्या या सगळ्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद असेल, नगरपालिका आणि महानगरपालिकेवर युतीचा झेंडा फडकवायचं हे ठरलेलं आहे. आणि म्हणून निशिकांत पाटलांना त्या मिटिंगला आपण बोलाव, मी बोलावू आणि त्यांनी मला सांगायचं की कोणत्या ठिकाणी आपल्याला युती करणं आवश्यक आहे आणि कोणत्या ठिकाणी आपण स्वबळावर लढू. आणि मला वाटतं हे जर आपण करू शकलो तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सांगली जिल्ह्यामध्ये एक नंबरला आल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचं आपण काम करून दाखवू. बंधू भगिनींनो, यशवंतराव चव्हाण साहेबांच्या हा पहिला खानापूर तालुका, नंतर तो पलूस झाला. देवराष्ट्रे हे त्यांचं गाव आणि काही शिक्षण त्यांचं या गावामध्ये झालेलं होतं. म्हणजे कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेबांचं, शिवशाहू फुले आणि आंबेडकरांचं त्यांचे जे विचार होते, मला वाटते त्याचे आपण सर्वजण भागीदार आहात. ज्या माणसानं अनेक वर्ष या राज्याचं मुख्यमंत्रीपद भूषवलं, संयुक्त महाराष्ट्राचा अमृत कलश ज्यांनी आणला आणि ज्यांच्या नावानं आमचा हा पक्ष चालतोय त्या कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेबांचा आपलं हे जन्म तालुक्याचं ठिकाण. आणि म्हणून त्यांच्यापासून आपण सगळ्यांनी आदर्श घेऊन अजितदादा पवार यांनी युती शासनाला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. कारण राज्याचं विकासाचं स्वप्न जर साकार व्हायचं असेल तर केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये सत्ता असल्याशिवाय ते शक्य होणार नाही. म्हणून आपण युतीला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आणि गेले मला वाटते पहिले अडीच वर्ष आणि आता जवळजवळ एक वर्ष, तीन वर्षापेक्षा जास्त काळ आता आपण सत्तेमध्ये आहोत. आता ज्याचा उल्लेख प्रतापदादांनी केला, जे चांगले निर्णय घेतले की ज्याच्यामुळे आपली सत्ता पुन्हा आली, त्यात अर्थमंत्री म्हणून अजितदादा पवारांनी फार चांगली भूमिका घेतलेली आहे. लाडक्या बहिणीचा निर्णय असेल, दहा वर्षापर्यंत शेतकऱ्यांच्या वीज बिलाचा माफीचा प्रश्न असेल किंवा अनेक जे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये दादांनी फार मोठी भूमिका वठवली आणि त्याचा परिणाम गेल्या निवडणुकीमध्ये एकशे बत्तीस ते सदतीस विधानसभेचे आमदार आपल्या युती शासनाचे आले आणि देवेंद्र फडणवीस साहेब या राज्याचे मुख्यमंत्री झाले. बंधू भगिनींनो, पुन्हा एकदा अर्थ खाते जबाबदारी ही अजितदादांच्यावर आलेली आहे. अजितदादा हे शब्दाचे पक्के आहेत. असा प्रशासनावर वचक असणारा एक शिस्तप्रिय नेता म्हणून आपली त्यांना ओळख आहे. आणि म्हणून निशिकांत पाटलांच्या बद्दल ज्या भावना आपल्या ठोंबरेंनी व्यक्त केल्या, मला वाटतं त्या निश्चितपणानं अजितदादा पुऱ्या केल्याशिवाय राहणार नाहीत असाही विश्वास मी या निमित्त देतो. तर अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपण या जिल्ह्यामध्ये काम करता याची जाणीव मला आहे, अजितदादांना आहे. आणि आम्ही प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब, राष्ट्रीय सरचिटणीस प्रफुल्लभाई पटेल यांना सुद्धा ही सगळी माहिती करून देण्याचा प्रयत्न मी करेन आणि तुम्हाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करेन. आता समन्वय समितीचा मी एक सदस्य आहे. तिन्ही पक्षांची आमची राज्य लेवलला समन्वय समिती आहे. त्यामध्ये समित्या कशा नेमायच्या, त्यानंतर जे एस सी ओ आहे, ऑनररी मॅजिस्ट्रेट ज्याला म्हणतो, त्याच्या नेमणुका कशा करायच्या आणि आपण निधीचं वाटप कसं करायचं याचं सूत्र ठरलेलं आहे. आता काही दिवसामध्ये ही आचारसंहिता आलेली आहे. आता हे सगळं काम आणि मग राज्य लेवलची महामंडळं, जिल्हा लेवलची मंडळं याच्याही नेमणुकीचं सूत्र हे ठरलेलं आहे. आणि मग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वाट्याला जे जे हे मंडळ येतील किंवा जे जे सदस्य येतील तालुक्याच्या समितीमध्ये घालण्यासाठी जे जे आपली संख्या ठरेल त्याचा मी आणि निशिकांत पाटील साहेब, आपले आलेले सर्व माजी आमदार एकत्र बसून आम्ही निर्णय घेऊ. परंतु हा निर्णय या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्यानंतरच होईल. आता आपल्याला येणाऱ्या निवडणुकीकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे. आता विटा नगरपालिका आपली आहे, येणारी जिल्हा परिषद सांगली जिल्हा परिषद आहे. आणि आपण जर सांगितलं की आपण भारतीय जनता पक्ष बोला, आपण शिवसेना शिंदे गटाच्या बोला, त्यांची बोलण्याची माझी तयारी आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी निशिकांत पाटलांच्या बरोबर जिल्ह्यातल्या सर्व कार्यकर्त्यांनी बसावं आणि आपल्या येणाऱ्या या निवडणुकीमध्ये कसं मार्गक्रमण करायचं हे आपण ठरवावं अशी विनंती मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने करेन. बंधू भगिनींनो, ज्याचा उल्लेख निशिकांत पाटलांनी केला ते खरं आहे. कागल तालुक्यासारख्या छत्रपती शाहू महाराजांच्या जनक घराण्यातून जसं यशवंतराव चव्हाण साहेब इथं जन्मले, तसे छत्रपती राजर्षी शाहू महाराज हे कागल तालुक्याचे. ते छत्रपती करवीर आपल्या गादीला दत्तक आले आणि त्या विधानसभा मतदारसंघामधून मला आठ निवडणुका लढण्याची संधी मिळाली. आणि ज्याचा उल्लेख आपल्या मगाशी निशिकांत पाटलांनी केला की प्रचंड मताने मला तालुक्याच्या जनतेने निवडून दिलं. त्याचं खरं जर काय कारण असेल तर गोरगरिबांची सेवा. मला वाटतंय आटपाडीला ज्यावेळा अनिलभाईंचा कार्यक्रम झाला त्यावेळा मी सगळं काम सांगितलं होतं. आता ते सगळं सांगून मी आपला वेळ घेणार नाही. ज्यावेळा तुम्ही सत्तेवर याल त्यावेळा सत्ता आल्यानंतर ती सत्ता कशी टिकवायची आणि सत्तेमधून कसं मोठं व्हायचं, गोरगरीब आणि सामान्य माणसाची सेवा कशी करायची याचा मी कानमंत्र देईन. आणि ते जर आपण केला करू शकलो तर सातत्यानं शेवटी गरीब आणि सामान्य माणसं ही आपल्या मागं उभी राहतात. मोठा माणूस, मोठा कार्यकर्ता हा कोणी आपल्या बरोबर येत नाही. ज्यांची आपण कामं केली ती गरीब माणसं कधीच विसरत नाही. आणि याचा अनुभव मला चांगला आलेला आहे. आणि या जिल्ह्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की नाही मला माहिती नाही, आता प्रताप नानाने जिल्हा मध्यवर्ती बँकेचा विषय काढला. मी जिल्हा मध्यवर्ती बँकेत किती वर्ष आहे? पंचेचाळीस वर्ष आहे. चेअरमन किती वर्ष आहे? पंचवीस वर्ष मी चेअरमन आहे. आज मी चेअरमन आहे. मी राजीनामा दिला तर माझा राजीनामा कोण घेत नाही. जी गोकुळ म्हणून सर्वात मोठा जो दूध संघ आहे आज राज्यातला, तिथं माझा मुलगा चेअरमन आहे.
युतीचा चेअरमन मला मी काही करणार नव्हतो, कारण सगळीच पदं घेतली की माहिती आहे कसं होते ते, शत्रू जास्त तयार होतात. परंतु मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की युतीचा चेअरमन झाला पाहिजे. वास्तविक निवडणुकीमध्ये काँग्रेसची आणि आमची युती होती, दरम्यान आपण युतीमध्ये गेल्यानंतर आपली ती युती तुटली आणि मग युतीचा चेअरमन म्हणून माझ्या मुलाला चेअरमन करण्यात आली. बंधू भगिनींनो, कोल्हापूर जिल्ह्यातल्या सगळ्या संस्था, मग बाजार समिती असेल, गोकुळ असेल, कोल्हापूर महानगरपालिका एक संपूर्णपणे कोल्हापूर जिल्ह्याची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ही सत्तेत भागीदारी झालेली आहे. अनेक वेळा आमचा महापौर झालेला आहे, अनेक वेळा आमचा जिल्हा परिषद अध्यक्ष झालेला आहे. अतिशय प्रतिकूल परिस्थितीत लोकांची सेवा करत करत आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ही फार मोठ्या सत्तेवर पोहोचवलेली आहे. ज्याचा उल्लेख निशिकांत पाटलांनी केला की आता आपण लढायचं रडायचं नाही, आपण सेवेला सुरुवात करा. त्या सेवा ज्या आहेत, ज्याचा उल्लेख अनेक वक्त्यांनी केला की निशिकांत पाटलांनी जी गोरगरिबांची ऑपरेशन केलेली आहे, बंधुभगिनींनो, हा गोरगरिबांच्या ऑपरेशनचा कायदा या राज्यामध्ये करणारा मी विधी न्याय खात्याचा त्यावेळेचा मंत्री होतो की पब्लिक ट्रस्ट ऍक्टच्या नोंदणी असलेल्या धर्मादाय दवाखान्यांनी दहा टक्के मोफत ऑपरेशन केले पाहिजे. मग हे मुंबईमध्ये सगळे मोठे हॉस्पिटल आहेत, हिंदुजा, बॉम्बे हॉस्पिटल, जसलोक, लीलावती, रहेजा, सैफी, पुण्यात जहांगीर, रुबी, मंगेशकर, कारण यांना शेकडो कोटीच्या सवलती राज्य शासनाने दिलेल्या होत्या आणि त्या बदल्यात शासनाने दहा टक्के गरिबांच्यावर उपचार करायचा कायदा केलेला होता. पण एकही दवाखानाही पाळत नव्हता. मी या खात्याचा मंत्री झालो, विधिमंडळाच्या दोन्ही समिती समिती नेमली, मी त्याचा अध्यक्ष झालो. या सगळ्या हॉस्पिटलना मी भेटी दिल्या, एकाही गरिबाच्यावर उपचार केला जात नव्हता. मी विधानसभेत कायदा आणला, जे दवाखाने शेकडो कोटीच्या सवलती घेत आहेत आणि गरिबांच्यावर मोफत ऑपरेशनच करणार नसतील तर त्यांना सहा महिन्याची सक्त शिक्षा, त्याच्या मालकाला, तो उद्योगपती मालक असेल किंवा कोण मोठा डॉक्टर असेल, आणि मुख्य डॉक्टरला आपण पंचवीस पन्नास हजार रुपये दंड आणि सहा महिन्याची शिक्षा केली. गेल्या अठरा महिन्या अठरा वर्षामध्ये मी जवळजवळ लाखो लोकांची ऑपरेशन मोफत केलेली असते. आजही मी गंभीर आजाराची, कारण महात्मा फुले योजना ही पाच लाखाची आहे, आयुष्यमान भारत योजना ही पाच लाखाची आहे, परंतु हृदयाला एखादा होल पडला असेल किंवा हृदयात हार्ट ट्रान्सप्लांट करायचं असेल, लिव्हर ट्रान्सप्लांट असेल, किडनी ट्रान्सप्लांट असेल, मेंदूची लिव्हरची जर ऑपरेशन असेल तर वीस पंचवीस तीस लाख रुपये घेतात. हे गरीब माणसं आणणार कुठे एका वेळेला? घरं दारं जमिनी सोनं नाणं विकून सुद्धा एवढ्या पैसे जुने होत नव्हती. या कायद्यामध्ये सोपं झालं.
मी हे पेशंट घेऊन जातोय, मी राहण्याची तिथं व्यवस्था केलेली आहे आणि मी तेरा माणसं ठेवलेली आहे आणि दर वर्षाला मी जवळजवळ पाच सहा हजार लोकांचे ऑपरेशन मोफत करतो आणि दर दिवाळीला त्यांचा मी सत्कार करतो आणि शतायुष्य व्हा म्हणून त्यांना मी मीच भेट देतोय. म्हणजे हे अठरा वर्ष मी काम करतोय. हेच काम निशिकांत पाटील साहेबांनी चालू केलेलं आहे. मला वाटतं हा आशीर्वाद येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत निशिकांत पाटलांना विजयापर्यंत नेल्याशिवाय राहणार नाही, याचा विश्वास मला आहे. आणि म्हणून ज्या ज्या वेळेला गरज लागेल, सोमवारी मला सोपा दिवस काय आहे, सोमवारी माझा मुंबईला जायचा दिवस आहे, मंगळवारी कॅबिनेट असते आणि बुधवारी मंत्रालयीन कामकाज, म्हणजे दोन तीन दिवस मला राहावं लागतंय. सोमवारी इकडं काम केलं की कुठेही ताकारी कराडपर्यंत मला गाडी पकडता येते, त्यामुळे तुम्हाला सोपा आहे मला. आणि म्हणून निशिकांत पाटील साहेब, तुम्ही मला बोलवा सोमवारी, कुठलाही तालुका द्या, मी तालुक्याला यायला तयार आहे. तुम्ही सभा चालू करायची, मी येऊन भाषण करायचं आणि सविस्तरपणानं सगळ्या जर योजना मी तुम्हाला सांगितल्या, आज एवढा वेळ नाही, परंतु आपल्या लक्षात येईल की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं कार्यालय हे फक्त पक्षाचं कार्यालय नाही, हे गरिबांना न्याय मिळवून देणारं, छोटे छोटे रेशन कार्डापासून जी काम आहेत आणि रेशन कार्ड आहे त्यांना अजून तांदूळ आणि गहू मोफत मिळत नाही, अशा अनेक अडचणी आहेत. त्या जर आम्ही बारीक बारीक जर घेऊन बसलो तर मला वाटतंय की कोणत्याही परिस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सांगली जिल्ह्यामध्ये एक नंबरला आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आज माझ्याबरोबर कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक भैयासाहेब माने आमचे सहकारी मित्र आलेले आहेत, ते माझे या सगळ्या निवडणुकीचे सरसेनापती आहेत. आता यांचा पदवीधर विधान परिषदेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधून अश्वमेधचा घोडा आम्ही सोडलेला आहे सहा महिन्यापूर्वी. मी असं का म्हणालो की गेल्या चारही विधान परिषदेच्या निवडणुकीचा एक प्रचंड अनुभव त्यांच्या मागे आहे. ते शिवाजी विद्यापीठाचे सिनेटचे मेंबर होते. आपल्याला कधी आठवत असेल, पहिल्यांदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र असताना आपण राजेश पाटील वाटारकरांना कराडच्या उमेदवारी दिली होती. त्यावेळेला सुद्धा जे मतदान झालं ते कोल्हापूरचं नोंदणी करण्याचं असेल किंवा त्याला मतदान जास्तीत जास्त करण्याचं काम हे भैयासाहेब मानेंच्या माध्यमातून झालेलं होतं. त्यानंतर आपण शरद पाटील आपल्या सांगलीचे, त्यांना आम्ही तिकीट दिलं, निवडून आणलं. त्यामध्ये त्यांनी प्रकाश जावडेकरांचा पराभव केला होता आणि त्यामध्ये सगळ्यात जास्त कोल्हापूर जिल्ह्याची नोंदणी झाली होती आणि सगळ्यात जास्त कोल्हापूर जिल्ह्यानं मतदान केलं होतं. त्यात भैयासाहेब माने अग्रसर होते. गेल्या वेळेला सारंग पाटील आणि अरुणांना लाड यांची लढाई झाली आणि त्या बंडखोरीचा फायदा चंद्रकांत दादांना तीन तिसऱ्या प्रिफरेन्शियल वोटच्या शेवटच्या फेरीत निवडून आले.
त्यावेळेला सुद्धा आम्ही सारंग पाटलांना दोन नंबर आणण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यानं फार मोठे प्रयत्न केले होते. त्यात भैयासाहेब माने आघाडी होते. गेल्या वेळा अरुणाला लाड माझ्याकडे आले आणि त्यांना तिकीट द्यायचं आम्ही पक्षाने ठरवलं. त्यावेळा जी डी बापू लाड यांचे चिरंजीव म्हणून, पुरोगामी एक चेहरा म्हणून आम्ही त्यांना सर्वांनी पसंती दिली आणि भैयासाहेबांनी त्यावेळा उमेदवारी अर्ज भरला होता. आणि मग अरुणांना लाड माझ्याकडे आले, म्हणाले की भैयासाहेबांना परत घ्यायला सांगा. म्हटलं भेटा त्यांना. त्यावेळेला त्यांनी सांगितलं, भैया तू एवढ्या दोन्ही निवडणुकीत माझं चांगलं काम केलेलं आहे, आता पुढच्या वेळेला मी राहणार नाही कारण माझं वय झालेलं आहे, तूच उमेदवार म्हणून. आता हे पोरगा तरी काढला आपला स्वतःचा. आता आता गेल्या वेळेला सुद्धा एकूण नोंदणी एक लाखाच्या वर झाली आमच्या जिल्ह्यामध्ये आणि अडुसष्ट टक्के मतदान हे कोल्हापूर जिल्ह्यात झालं. फक्त कोल्हापूर जिल्ह्यामुळं अरुणाला लाड हे पहिल्या फेरीत निवडून आले आणि ते विसरले. ठीक आहे, आता विसरले ते विसरले. आता या वेळेला पुन्हा त्यांना मुलगा आता भारतीय जनता पक्षामध्ये गेलेला आहे, अरुणांना लाड काय गेलेले नाही. म्हणून आमचा दावा आहे, जो आमदार असतो तो गेला तर एखाद्या वेळा आम्ही समजून घेऊ, पण जो अरुणांना लाड गेलेला नाही, मुलगा गेलेला आहे, मुलग्याला तिकीट मागण्याचा अधिकार नाही, भैया मानेंचा राईटफुल क्लेम आहे. आणि जर नाही झालं तर मैत्रीपूर्ण आपण करू आणि कोणत्याही परिस्थितीत भैया मानेला विधान परिषद निवडून आणायची ही शपथ आपण घेऊ, तेवढा संकल्प आपण या निमित्ताने करूया.
राम मंदिर राम मंदिर बांधलेलं काय? राम मंदिर बांधलेलं काय?
<laughs> नाही नाही काय झालं आता हे बराच वेळ लागेल मला. मी साडेसातशे देवालय बांधले माझ्या या कार्यकालामध्ये. देवालयांचा जीर्णोद्धार केला. कागलला पहिल्यांदा राम मंदिर अयोध्येला व्हायच्या आधी कागलला भव्य आणि दिव्य राम मंदिर मी बांधलेलं आहे. मी सगळ्या नंतर तुम्हाला आज मी सांगणार नाही, माझं फक्त कधीतरी येऊन सांगेन. परंतु आज ज्या तुमच्या अडचणी मी ऐकल्या आणि मी खरंच व्यथित झालो. तर हे दोन्ही पक्ष आमच्या बरोबर असताना युतीच्या आणि आपल्या शत्रूला त्रास देण्याच्या ऐवजी मित्राला त्रास देत आहेत, ही गोष्ट काय बरोबर नाही. त्यांना मला वाटतं समजणे को इशारा काफी आहे, त्यांनी समजून घ्यावं आणि या पुढच्या काळामध्ये अशी प्रकार होऊ नयेत एवढी व्यवस्था करावी. पंकजभाई, तुम्ही अजिबात घाबरू नका, निशिकांत पाटील आम्ही तुमच्या मागं आहोत. या पुढच्या काळामध्ये आपण खांद्याला खांदा लावून या तालुक्यामध्ये काम करू आणि खानापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस करण्यासाठी आपण सर्वजण मिळून मेहनत करू, एवढा विश्वास मी या निमित्ताने देतो. आणि एका चांगल्या कार्यक्रमाला येण्याची संधी आपल्याला दिली, आपल्या सर्वांचं दर्शन घेण्याची संधी मला मिळाली, त्याबद्दल मनपूर्वक आभार मानून मी आपली रजा घेतो. जय जय.